या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक येथील कक्ष क्रमांक 802 अ या जंगल भागात वन विभागानं उभारलेला सिमेंट बंधारा आता भ्रष्टाचाराचं प्रतीक बनलाय. बंधाऱ्याचं बांधकाम केवळ कागदावर दर्जेदार दाखवलं गेलं असलं तरी प्रत्यक्षात याला बांधकामाला पडलेल्या भेगा, निकृष्ट सामग्रीचा वापर आणि माहिती फलकावरील अपूर्ण तपशिलांमुळे हे काम संशयाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. कोदे येथील बंधाऱ्याच्या पाया भिंतीत लहान मोठे दगड टाकून वरवर रंगरंगोटी करण्यात आल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. यात खडी, वाळू आणि सिमेंटचा फारच कमी प्रमाणात वापर केल्याने बांधकामाची अवस्था पहिल्याच पावसात उघडी पडली आहे. या कामाच्या फलकावर फक्त ठिकाण आणि साल नमूद असून कामाचा खर्च, निधीचा तपशील, डिझाईनचे आकृतीबंध आणि ठेकेदाराचं नावच लपवलं गेलं आहे. शासकीय नियमानुसार ही माहिती नागरिकांसाठी खुली असावी लागते, मात्र वन अधिकाऱ्यांनी ती मुद्दाम लपवून ठेवली असून पारदर्शक प्रशासनाच्या नावानं केवळ ढोंग उभं करण्यात आलंय. संबंधित तांत्रिक अधिकारी, वनाधिकाऱ्यांनी खरोखरच या ठिकाणी जाऊन कामाची प्रत्यक्ष पाहणी केली होती का, की त्यांनी ऑफिसमध्ये बसून MB कागदांवर सह्या केल्या? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांच्या मोबाईल लोकेशनची चौकशी करण्याची मागणी होत आहे. कामाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या अधिकाऱ्यांचा GPS location record तपासून पाहिला जावा, अन्यथा कागदावर रंगवलेलं काम हे प्रत्यक्षात पाहिलेच गेलं नाही असा थेट आरोप केला जात आहे. लाखो रुपये खर्च करून बांधलेल्या या बंधाऱ्याचा हेतू पर्यावरणपूरक पाणी साठवणुकीचा असताना प्रत्यक्षात ही रक्कम काही मोजक्या लोकांच्या तुंबड्या भरण्यासाठी वापरली गेल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. पारदर्शकतेचा मुखवटा आणि हिशोबाचा अंधार असा हा प्रकल्प नागरिकांमध्ये संतापाचं कारण ठरतोय. यामुळे ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि स्थानिक लोकप्रतिनिधी तातडीनं या बंधाऱ्याच्या गुणवत्तेची स्वतंत्र चौकशी, मोबाईल लोकेशन तपासणी आणि दोषींवर कठोर कारवाईसाठी एकत्र आले पाहिजे. जंगलात सुरू असलेली लूट थांबणार कधी, हा संतप्त सवाल आता कोदे बुद्रुक परिसरात घुमतोय. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.